हे 10 दिवस कसे आणि किती लवकर निघून गेले माहितीसुद्धा पडलं नाही. म्हणजे मी गणपती बाप्पांची गोष्ट करत आहे. 10 दिवस निघून गेले आणि आज शेवटी त्यांच्या विसर्जनाचा दिवस आला. 10 दिवस 10 प्रकारचे मोदक बनवून बघायचे, वेगवेगळा नैवेद्य करायचा, सकाळची आरती, सायंकाळची आरती, बाप्पांसाठी हार बनवायचा. 10 दिवस किती छान सगळीकडे माहोल असते. असं वाटते बाप्पा 10 दिवसापेक्षा जास्त आपल्याकडे असायला पाहिजे. पण जे 10 दिवस ते आपल्याकडे असतात, छान सेवा करून घ्यायची आणि घरचं जे माहोल आहे मस्त बनवायचं. आणि खरं सांगते, जेव्हा मी लहान होती, विसर्जन झालं बाप्पांचं की म्हणजे मी रडायची यासाठी की 10 दिवस मी अजिबात अभ्यास करत नव्हती आणि बाप्पा गेले की आता मला रोज अभ्यास करावा लागेल, या गोष्टीमुळे असेल कदाचित, पण मी नक्की रडायची. आणि आजही ते बाप्पा जातात तर मन थोडंसं उदास होतेच. असं वाटते घरामधून एखादा व्यक्ती गेला आहे. असं तुमच्यासोबत होत असेल, तुम्हीसुद्धा रिलेट करत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपली रोजची रुटीन जे आहे ते सुरू होणारच आहे. तर इथे मी पत्ताकोबी टाकून जे आहे मोकळं बेसन बनवलेलं आहे. कदाचित तुम्हीसुद्धा बनवत असेल, पण मला ज्या भाजीमध्ये ग्रेव्ही असते, रस्सा असतो, अशी भाजी मला आवडते. आणि अशी मग सुकी भाजी मला गळ्यामधून उतरतच नाही, म्हणजे असं वाटते जेवण पोटभर झालंच नाही. मग त्यासाठी आता इथे मी हिरवी मिरचीची चटणी म्हणा किंवा ठेचा म्हणा मी बनवत आहे. मिरची जी आहे भाजून घेतली, टमाटरसुद्धा भाजून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर, थोडीशी तीळ आणि लसण, जिरं हे सगळं टाकून जे आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्यानंतर जिरं मोहरीचा तडका दिला आणि माझी हिरवी मिरचीची चटणी जी आहे तयार आहे. आणि यासोबत जर भाकर असती तर कॉम्बिनेशन छान जोडून आलं असतं, पण भाकर वगैरे आज नाही आहे. आणि या आधीसुद्धा मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं की मला भाकर येत नाही, पण आता बनवायचा मी प्रयत्न करेल. तर इथे माझी झणझणीत अशी हिरवी मिरचीची चटणी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला माहिती आहे की याआधीसुद्धा तुम्ही ही चटणी जी आहे घरी बनवतच असाल. चला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मग लिज्जत पापडची आठवण झाली, ते सुद्धा गॅसवरती जे आहे या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. चला आजचा ब्लॉग इथेच संपवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.